शेतकरी बांधवांनो, आपण 8632च्या बाबतीत <clears throat> प्रत्येक शेतकरी म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले सोडले तर आपल्या भागातले म्हणजे मराठवाड्यातले थोडेसे नाराजी व्यक्त करतात, जाडीच येत नाही किंवा पोसतच नाही आहे. तर मी प्रत्येक ऊस दाखवेन, इथला प्रत्येक ऊस जर तुम्ही प्रत्येक ऊस जर बघितला, व्हॅरायटी आयडेंटिफाय मी स्वतः म्हणजे आमच्या माझ्या स्वतः शेतातला हा प्लॉट आहे. आणि बघा जाडी इतकी उत्कृष्ट आहे की जबरदस्त जाडी आहे. म्हणजे जसं आपलं बांडीचं जसं ऊस असतं असं हे एकदम जाडसर असा हा ऊस जो आहे तो 8632. तर जाडी का आली ह्याला, ह्याचे काय कारण आहे? तर मी थोडंसं ह्याचे निरीक्षण दाखवेन की आपण <clears throat> मराठवाड्यामध्ये मागचे काही वर्ष जे आहे ते प्रयोग करतो आहे. आणखीन विद्यापीठाचं जसं रिकमेंडेशन नाही आहे म्हणजे सरी वरंब्यावर सोयाबीनचं, पण सरी वरंब्यावर सोयाबीन केल्याच्या नंतर जी काही आपल्याला उत्पादन भेटलं म्हणजे उच्चांकी सोयाबीन चं ॲव्हरेज आपल्याला भेटलं अख्ख्या अवघ्या 10 ते 12 किलोमध्ये सुद्धा. तर इथं काय दोन <clears throat> रोपातलं आणि दोन ओळीतलं अंतर मेंटेन झालं, तर तीच सिस्टीम या ठिकाणी जी आहे ते करण्यात आलेली आहे. हा ऊस एवढा सगळ्या बेटातला का पोचला? आता ठीक आहे, हे एवढं पण आपण करायला नाही पाहिजे, कारण की प्रति एकरी जे काही <clears throat> ऊसांची संख्या आहे ती या ठिकाणी निश्चित कमी झालेली आहे. या ठिकाणी काय केलं आहे, 5 फुटाचे जे आहे ते सरी आधी मारून घेण्यात आली आणि जोडओळ पद्धतीनं म्हणजे बघा पलीकडचं जे आहे ते बेट आणि अलीकडं हे बेट, किंवा इथं बघा पलीकडचं ते बेट आणि हे बेट, तर ह्याच्यामध्ये 5 फूट अंतर आहे आणि नंतर हे 5 फूट अंतर, हे 5 फूट अंतर, हे 5 फूट, असं जवळपास कमीत कमी म्हणजे एक 10 फुटापर्यंत जे आहे ते हे अंतर आपण ह्याच्यासाठी जे आहे ते आपण हे म्हणू शकतो. तर कमी अधिक 10 ते 15 फूट हे एवढा मोठा पट्टा जो आहे तो हा आहे आणि ह्याच्यामध्ये आंतरपीक जे आहे ते अद्रक घेतलेली आहे. तर ह्या खताला शेतकरी बांधवांनो चिमूटभरही रासायनिक खताचा जो आहे तो वापर केलेला नाही. आता हे सगळं काळभर रान दिसतंय, तर हे सुद्धा 2-3 इथं खुरपण्या महिलांच्या साह्यानं केलेल्या आणि पूर्णपणे जे ऑर्गॅनिकचे नियम जे म्हणतो आपण NPOP, तर त्याच्यासुद्धा पुढं जाऊन जे आहे ते इथं मॅनेजमेंट तिथं केलेलं आहे, कुठलेही रसायनं ह्याच्यामध्ये गेले नाही पाहिजे अशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे. बऱ्यापैकी <clears throat> आपण जर बघितलं तर हे बघा, हे शेणखताचे अवशेष मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे ट्रेलरला ट्रेलर जे आहे ते ह्याच्यामध्ये जे आहे ते शेणखताचा वापर सगळ्यात जास्त केलेला आहे आणि त्याचे हे परिणाम आहेत. रासायनिक खताची चिमट पण ह्या ठिकाणी वापरली नाही. आता ही जाडी का आली, ह्या ऊसाला जाडी 86 असताना सुद्धा ह्याला ही जाडी का आली, तर ह्याचं वैशिष्ट्य आहे प्लांट पॉप्युलेशन कमीच झालेलं आहे, ते निश्चित रासायनिक खत न वापरल्यामुळं तो विषय झालेला आहे. पण या ठिकाणी शेतामध्ये हवा खेळती राहिल्यामुळं जे आहे आपण जे म्हणतो सगळ्यात महत्त्वाचं हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन, तर ह्या गोष्टी इथं प्रॉपर मिळाल्या कारणानं हे सरसकट सगळे जे काही तयार झालेले ऊस आहेत तर ते जबरदस्त अशी जाडी त्यांना भेटायचं कारण हे आहे. तर बघूयात आता म्हणजे पुढं ह्या 10-15 फुटा अंतर ठेवून ह्याच्यामध्ये जे काही जोडवळ पद्धतीनं लागवड केलेली आहे तर ह्याचं काय ॲव्हरेज येत आहे. जवळपास अशा पद्धतीचं एक जवळपास 15 एक एकर क्षेत्रावर हा असाच प्रयोग केलेला आहे. काही ठिकाणी तुटाळ वगैरे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. डिसेंबरचं प्लांटेशन आहे. आता जर पाहायला गेलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 कांड्यावर जे आहे ते हा ऊस आहे. ह्याच्यात आणखीन काही चुका झालेल्या आहेत की आपण जो म्हणतो आता हा पिवळा रोग जो काही ऊसामध्ये येतो, जसं आपण समोर बघतोय, किंवा हा जो आहे बेने बदल 86मध्ये अत्यंत गरजेचे आहे. कारण की आपल्याकडं काय कुठंतरी 10-10, 15-15 वर्ष झालेलं बेणं आहे आणि ते आपण काही कारणांमुळं किंवा वेळ भेटत नसल्या कारणानं आपण बदलू शकत नाही. ह्याच्यात कारखान्यांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे की इझी गोईंगमध्ये कसं काय शेतकऱ्याला ते सहजासहजी उपलब्ध होईल किंवा जे पे करू शकतात तर त्यांनासुद्धा, कारण की प्रत्येक शेतकरी संशोधन केंद्रामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही आहे. पण <clears throat> ह्यासुद्धा काही ऊस शेतीमधल्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्या अशा पण म्हणजे जुनं बेणंसुद्धा वापरायचं, कारण हे काही टेक्निकल अडचणीसुद्धा ह्याच्यामध्ये आहेत. मात्र मला ह्याच्यातून एकच दाखवायचं होतं की दोन ओळीतलं दोन रोपातलं अंतर जर तुमचं जास्त राहिलं तर ते ऊस खूप पोचतो. ह्याच्यातून एक आहे की आपल्या परभणी भागातले जे काही शेतकरी आहेत किंवा पलीकडं परळी भागातले शेतकरी काही आणखीन 4 फुटावरच आपण त्याच्या पुढं जायला तयार नाही आहेत. आता यांत्रिकीकरण व्हायलेलं आहे सगळं, हार्वेस्टर आपल्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्या ठिकाणी निश्चित आपल्याला किमान 5 फुटावर निव्वळ असं पण नको, 15 फुटावर हा पट्टापट पद्धत नको, पण किमान <clears throat> जी काही पारंपरिक आपण लागवड करतो त्याच्यामध्ये दोन सरीतलं अंतर किमान 5 फूट आणि व्हरायटीनी आहे एक 1.5 फूट जे आहे ते दोन रोपातलं अंतर, हे जर आपण केलं तर अशा पद्धतीने निश्चित आपले ऊस जे आहे ते पीक चांगलं पोसू शकतं आणि त्याचा फायदा जे आहे ते आपल्याला उत्पादनामध्ये होऊ शकतो. या ठिकाणी मात्र थोडंसं हे होणार आहे की मेजर प्रॉब्लेम आंतरपिकाचं फार काही याच्याकडं म्हणजे त्याच्याकडं तर दुर्लक्षच होतं आहे काय त्याच्यात हे नाही, त्याच्यामुळे त्याच्यापासून किती आउटपुट मिळेल हा प्रश्न आहे. पण किमान ऊसासारखं पीक आता सतत पाऊस पडतो हे ते, तर प्रति एकरी ऊसाची संख्या कमी झाल्यामुळं उत्पादनात निश्चित इथं घटच आहे, प्लांट पॉप्युलेशन मेंटेन न झाल्यामुळं. पण ह्याच्यातून एकच आपल्याला बोध येतो की अंतर जास्त राहिलं की ते पीक जे आहे ते दाटवा न झाल्यामुळं चांगलं पोचतं आहे.